आज मी विचार केला चला लाल माठाची भाजी बनवूया. लाल माठाच्या भाजीबरोबर माझा एक मजेशीर किस्सा आहे. मला भाजी बनवता येत नव्हती. भाजी आणली मी आणि बनवली. तर जशी मेथीची भाजी बनवतो ना तशीच बनवली, पण खाताना ना ती खूप अशी कचकचीत लागत होती. म्हटलं काय झालं या भाजीला, अशी का लागते? तर माझ्या मैत्रिणींना सांगितलं मी की भाजी ना अशी अशी लागते म्हणून. तर त्या म्हणाल्या अगं लाल माठाच्या भाजीमध्ये खूप माती असते, खूप माती असते, तिला व्यवस्थित धुवावं लागतं तेव्हा ती भाजी व्यवस्थित बनते. आणि तेव्हापासून कान धरले की लाल माठाची भाजी मी कधीच बनवणार नाही. पण आता मी ना सुगरण झालेले आहे आणि मला कोणतीही भाजी व्यवस्थित बनवता येते. सो lal mathachi bhaji तुम्ही जेव्हाही घ्याल तेव्हा तिला एकतर तिची पानं अशी एकदम मोठी मोठी पानं बघून नाही घ्यायची, मीडियम साईजची पानं असतात ती पानं बघून घ्यायची आणि फक्त पानं पानं काढून घ्यायची, असे देठ नाही घ्यायची. जसे आपण मेथीचे देठ घेतो तसे देठ नाही घ्यायचे, याची फक्त पानं घ्यायची आणि सात ते आठ पाण्याने या भाजीला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. सात ते आठ पाण्याने जर तुम्ही अशीच वरचेवर ही लाल माठाची भाजी धुतली तर ती खूप तिच्यामध्ये खूप माती असते आणि ती खूप अशी कचकचीत लागते. त्यामुळे सात ते आठ पाण्याने व्यवस्थित ही भाजी जी आहे ती धुवून घ्यायची आहे. त्यावेळेस तिची माती जी आहे सगळी माती निघून जाते. तुम्ही जेव्हा पातेल्यात पाणी घेता, भाजी टाकता, जोपर्यंत पाणी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत भाजी धुवून घ्यायची आहे. तर मी अशीच सात ते आठ पाण्याने स्वच्छ भाजी धुवून घेतली. जोपर्यंत मला ते पाणी स्वच्छ दिसलं नाही आणि पाणी ओतल्यानंतर खाली कोणतीच अशी माती दिसली नाही तोपर्यंत पा ही जी भाजी आहे स्वच्छ धुवून घेतली आणि छानपैकी कापून घेतली. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते ना, कलरच भारी आहे तिचा. भाजी साईडला ठेवली आणि लगेचच कांदे कापायला घेतले. तर यावेळेस ना मी असे खूप छोटे छोटे कांदे आणले होते, माहिती नाही का, पण मार्केटमध्ये गेले मला असे ना छोटे छोटे कांदे खूप क्यूट दिसले. म्हटलं चला घेऊन जाऊया, पण हे कांद्यांमुळे ना खूप जास्त वेळ जातो, कारण की हे कांदे सोलायला कापायला खूप जास्त वेळ लागतो. तर या ठिकाणी बारीक कांदे जे आहेत ते मी चार घेतले होते बारीक कांदे. आता पालेभाज्यांमध्ये कांदा छानच लागतो, तर कांदे जे आहेत कापून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि हे कांदे ना खूप तिखट होते, म्हणजे कांदे कापता कापता मला भयंकर असं नाकातून पण पाणी आणि डोळ्यातून पण पाणी सुरू होतं. लगेचच चार ते पाच हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरं याचा आपल्याला ओबडधोबड मिक्सरमधून वाटण करून घ्यायचं आहे. हे वाटण खूप महत्त्वाचं आहे या भाजीमध्ये, कारण की ही भाजी ना अशी ना मुळमुळीत किंवा अशी गिळगिळीत बनते, तर तशी बनवू नये यासाठी हे वाटण खूप महत्त्वाचं आहे. लगेचच गॅसवरती कढई चढवली, त्यामध्ये टाकलं मोहरीचं तेल. तुम्ही मोहरीचं तेल किंवा शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. रिफाईंड ऑइलपेक्षा मोहरीचं किंवा शेंगदाण्याचं तेल केव्हाही चांगलं. मोहरीच्या तेलामध्ये तुम्ही भाजी बनवून बघा, खूप छान भाजी बनते. तेल तापलं की लगेच यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि कांदा मस्तपैकी आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
कांदा जोपर्यंत परतत होता तोपर्यंत या ठिकाणी मनोजने मला हे ओबडधोबड वाटण बनवून दिलं. लगेच वाटण टाकायचं आहे तेलामध्ये आणि हे वाटण आणि कांदा तेलामध्ये छानपैकी स्लो टू मीडियम आचेवरती व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आणि हे जेव्हा आपण परतवतो ना तेव्हा घरामध्ये त्या लसणाचा आणि मिरचीचा त्याचबरोबर जिऱ्याचा ना एक असा सुगंध पसरतो, तोपर्यंत आपल्याला हे सगळं जिन्नस जे आहेत व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता कांदा, मिरची, त्यानंतर जिरं आणि लसूण व्यवस्थित परतला गेलेला आहे. मला वाटतं कोणत्याही पालेभाजीमध्ये पालेभाजीमध्ये लसूण जो असतो ना तो एक वेगळीच टेस्ट देतो, त्यामुळे लसूण नक्की टाकायला पाहिजे. त्यानंतर जी आपण lal mathachi bhaji धुवून कापून घेतली होती ती सगळी कढाईमध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित याला अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. भाजी टाकल्यानंतर छानपैकी भाजी जी आहे त्या कांद्यामध्ये आणि लसणामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम यावेळेस आपल्याला स्लो ठेवायची आहे. जर गॅसची फ्लेम फास्ट ठेवली ना तर मग जो खालचा कांदा आणि लसणाचं जे आहे वाटण ते करपू शकतं. आता या ठिकाणी भाजी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर पालेभाजीमध्ये मीठ टाकताना नेहमी एक लक्षात ठेवावं लागतं, पालेभाजी जी आहे जेव्हा शिजते तेव्हा ती खूप अशी कमी होऊन जाते, तर त्यानुसारच मीठ टाकायला पाहिजे, नाहीतर आपण त्याच्या क्वांटिटीवरती मीठ टाकतो आणि मग ती भाजी जी आहे खारट बनते. त्यामुळे जेव्हा ती भाजी होऊन आकसते ना त्या हिशोबानेच पालेभाजीमध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसांमध्ये या पालेभाज्या खायलाच पाहिजे आणि lal mathachi bhaji रक्त वाढवण्यासाठी खूप चांगला स्रोत आहे, त्यामुळे lal mathachi bhaji ही आपल्या जेवणामध्ये असलीच पाहिजे. सगळं मिक्स झालं, गॅसची फ्लेम स्लो केली आणि लगेच झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. स्लो फ्लेमवरती अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी होऊन जाते. दहा मिनिटांनंतर झाकण काढून बघायचं आहे. हलकं हलकं पाणी दिसत आहे. आता हे पाणी जोपर्यंत पूर्णपणे आटून जात नाही तोपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये लगेचच मी ग्रेट केलेलं फ्रेश कोकोनट, फ्रेश खोबरं टाकलेलं आहे, त्यामुळे भाजीची चव आहे ती अजून जास्त खुलून येते. तर आपली lal mathachi bhaji जी आहे रेडी आहे. फ्रेश कोकोनट नसेल म्हणजे खोबरं न नाही टाकलं तरी चालेल, पण जो मिरची, लसूण आणि जिऱ्याचा जो म मसाला आहे किंवा जे ओबडधोबड वाटण आहे ते तुम्ही नक्की टाका, त्यामुळेच या भाजीची चव अप्रतिम येते. अशा प्रकारे lal mathachi bhaji नक्की करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल. आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.